नाशिकमध्ये दिवसेंदिवस ट्रॅफिक खूप वाढत चालली आहे, पण आता आमच्या सिग्नल आणि खूप म्हणजे स्मार्ट सिटीमुळे सध्या हा बघा हा रोड तर एकदम रिकामा आहे. झुडिओ मला तरी वाटतंय I T पार्कला जागा कमी पडायला लागणार आहे नाशिकमध्ये. झुडिओवाल्यांनी जास्त त्यांचे शोरूम बांधून ठेवले. एक दिवशी झुडिओ मुळे I T park येणार नाही नाशिकमध्ये, सांगतो मी. आपण आता आपण चाललो आहे रविवार कारंजा, नाही सॉरी पंचवटी कारंजा. आज ट्रॅफिक खूप असते तरी संध्याकाळी. आता आई आज प्रथमतः माझ्या ब्लॉगवर मी सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आज मस्तपैकी काही आता श्रावण लागलेला आहे आणि काय खायचं हा विचार डोक्यात आला आणि काहीतरी आज म्हणलं खायला जाऊ. पण माझ्या डोक्यात असा विचार आला की आज आपण मस्तपैकी गावात जाऊया आणि चाट खाऊया. पण मला चाट खाल्लं तरी ऍसिडिटी होते. मग म्हटलं की आपण आज सँडविच खाऊ. तर पंचवटी कारंजावर एक मस्त सँडविच वाला आहे, श्रीराम कृपा सँडविच सेंटर. त्यांच्याकडे आज जाऊ आणि मस्तपैकी नया सँडविच खाऊ. चला तर मग आता तुम्हाला सर्वांना त्यांचा सँडविच कसा आहे दाखवतो आणि मी खातो. चला, आता रविवार कारंजावर आलेलो आहे. तर इथं गाडी लावायचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. बघा इथं खूप ट्रॅफिक राहते. हे बघा इथं पण चांगला स्नॅक्स पॉइंट आहे झालेला आहे. बघा खूप चांगला स्नॅक्स पॉइंट आता तयार झालाय पंचवटी कारंजावर बरं का. आता ह्या पहा, हा जो आहे श्री राम कृपा सँडविच सेंटर, अप्रतिम आहे खूप. आणि आता आपण ट्राय करूया त्यांच्याकडे काय काय सँडविच आहे आणि कसे आहेत, टेस्टही करू. चला तर आता आपण मस्तपैकी इथं पाहू शकता खूप चांगली गर्दी असते. आणि किती प्रकार आहे सँडविचचे आपण बघूया आणि त्यातला कोणता आवडतो मला त्या हिशोबाने मी एक सँडविच मस्त मागवणार आहे. आता मेनू मध्ये बघू पहिले कोणते कोणते सँडविच आहेत त्यांच्याकडे. आपण पाहू शकता सर्व असे रेट आणि एवढे त्यांच्याकडे प्रकार आहेत सँडविच मध्ये.
एक काम करो, एक चीज चिली और एक शेजवान फाकड़ा. शेजवान चिली इधर एक वीस मिनिटं झाले का? धन्यवाद.
त्यांची स्पीड बघा आता केवढी आहे, जोरदार.
दोन चॉकलेट कोणाचे? त्यांचे मागच्यांचे.
आपण जे बाहेर पाहिले सँडविच ते सर्व हे सँडविच आहेत.
दोन चॉकलेट लागतात का?
वो सब बाद में, अभी बाहर आने के बाद.
बहादुर, जो उधर खड़े ना, उनको इस तरफ
हाँ, बाहर जो जा रहे.
यांची स्पीड बघा केवढी जोरदार आहे,
थोड़ा सा उनको बोला इस तरफ आ जाओ.
राजू पार्सल आहे पटेल.
पटेल पार्सल.
पुढचा नंबर.
दोन तंदूर, दोन चीज पकोडा इथं बाहेर.
आव्हाड का?
हा, आवड प्रणव आवड.
बघा, आले का आव्हाड? हा.
नाव नंबर एकदम कम्प्लीटली राहतो.
प्रचंड मतांनी, प्रचंड मतांनी विजयी करा.
अरे ही चॅनल ही कंपनी.
किरण आता करतो ना दोन पाच मिनिटात.
अशी जोरदार स्पीड आहे.
नंबर
आणि इथे लगेच बाजूला
जय श्रीराम. आहे आहोत आम्ही, घेऊ आहोत. जय बोले. हा, प्रसाद लिहा, प्रसाद किती तीन चार ते सांगा.
व्यवहार आहे, व्यवहार आहे.
ज्यांना व्यवहाराने बसून घ्यायचा असेल बसून घेता कोणतरी.
चिकन ब्रेड आलू चीज राहिले तुम्हाला. ब्रेड चीज बटर, त्याच्यानंतर चीज वाला पाहिजे.
चीज पकोडा, चीज चिली दे देना ना.
मस्तपैकी चीज पकोडा, मेयोनीज चीज पकोडा बनत आहे.
चीज पकोडा.
तुम्ही फक्त सांगा बाजूला नाव, म्हणजे तुम्हाला डिस्टर्ब नाही करत, कारण दादांना खूप लोड असतो आणि क्वालिटीत काही कॉम्प्रोमाइज होऊ देत नाही ते, त्यामुळे त्यांचा जोरदार कार्यक्रम चालू असतो आणि खूप जोरात म्हणजे स्पीड बघा खूप चांगली असते.
बोल बाबू, जैन काय घ्यायचं?
सांगितलं का बटाटा चालणार आहे.
तर एकदम जोरदार या ठिकाणी चीज पकोडाचं मेकिंग चालू आहे.
राजू, तीन गरम चीज क्लिअर. पुढचा नंबर.
आणि असं दिवसातून किती बनवतात साधारण?
दोन तंदूर त्याच्यात,
सिक्रेट आहे, ते नाही सांगता येणार.
सिगरेट आहे, बिझनेस सिगरेट आहे, पण साधारण आम्हाला तरी वाटतं हजार एक पीस जात असतील कमीत कमी.
हा, बिझनेस सिक्रेट आहे.
तुमचा अंदाज काही लावू शकता सर, तुमचा अंदाज आहे तो.
बाहेर मर्सिडीज, बाहेर मर्सिडीज उभी राहील. मर्सिडीज हजार विकले का मर्सिडीज?
<laughs> बरं ठीक आहे,
राजू, पुढचा नंबर.
दोन तंदूर इथं त्याच्यात.
पण पण चांगलं आणि शुद्ध
बाळो, किरण का लड़का आ गया पार्सल देने का, उसको बारह छह चीज चिली और क्या है?
खाऊ घालतात ते. चीज पकोडा आहे.
इधर के थोडे थोडे मोकळे करते, मी देखते.
आम्हाला काय खाऊ घालाल दादा?
तुम्हाला एक चीज पकोडा, एक तंदूर देऊ.
बरं, एक चीज पकोडा आणि एक तंदूर आपण ट्राय करू. आणि
पार्सल नको बाळू, दोन तंदूर इथं.
खूप सुंदर असे त्यांच्याकडे मेकिंग आहे. तर आता तंदूर आणि मेयोनीज हे दोन
तर फॅन नका बंद करू, फॅन नका बंद करू. फॅन माझ्यासाठी ठेवलाय तो.
त्यांच्याकडे क्राऊड असते खूप, त्यामुळे त्यांना जास्त डिस्टर्ब नाही केलं, पण आपण टेस्ट करूया. हा तंदूर सँडविच आहे, त्याच्यामध्ये चीज आहे वरतून, आतही चीज आहे, त्याच्यानंतर बटाटाचा स्लाइस आहे आणि त्यांचे काही सिक्रेट मसाले आहेत असा हा आहे, आणि वरतून शेव आहे आणि टोमॅटो सॉस आहे. बघूया.
जैन पकोडा वडा लगाया क्या?
एक नंबर.
टेस्ट एकदम भारी आहे आणि तंदूर तंदुरीची टेस्ट चॅलेंजच नाही का. डिट्टो तंदूर मध्ये भाजलाय का काय अशी टेस्ट आहे. आता आहे ट्राय करू.